आपल्या महाराष्ट्राचं भूषण अण्णाभाऊ साठे यांच्या विनम्र स्मृतींना, प्रतिमेला अभिवादन करून महाराष्ट्र प्रांतामध्ये शंकरराव, आता जो अभिजात साहित्याचा दर्जा मराठी भाषेला प्राप्त झाला, त्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा अमोल असा वाटा आहे. डॉक्टर साहेब, आपला परवा विषय झाला, आपण ग्रामपंचायतमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालताना डॉक्टर साहेबांनी विषय काढला की माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या मनाची होती कायली. त्यावेळेला मराठी भाषिकांचा प्रश्न पेटला. कर्नाटक, धारवाड, हुबळी इथला मराठी भाषिक महाराष्ट्राच्या बाहेर राहिला आणि त्यांच्या मनाची जी तगमग आहे ती मोरारजी देसाई, सका पाटील त्यावेळेला जे होते मुंबईमध्ये बुजुर्ग मंडळी संयुक्त महाराष्ट्राच्या कालखंडात, त्यावेळेला लावणीच्याद्वारे हा विषय एवढ्या उच्च पातळीवरती नेला की मला वाटतं अजून 1000 वर्ष अशा पद्धतीची अभिजात लावणी जन्माला येणं अवघड आहे. आणि आता इथं जे पोर्ट्रेट आहे, ज्यावरती फकीरा कादंबरी आहे, जो मराठी भाषिक ज्यांनी फकीरा वाचली नाही तो कपाळ करट आहे, लक्षात घ्या.